बाबा बापूजी तानाजींच्या आणि इंदिरासिंह म्हणजे असं बापूजी आहेत, त्यांची तिन्ही मुलं महाराजांसाठी लढले, त्यांचा नाद आहे. शिकवलंच नाही कोणी. मग मुलांना असं चित्रात दिसलं लढताना की मग त्याचं वेगळं हे
इतिहास नव्याने
हे शिकवलं वाटायला
कारण अगदी तुम्ही असता कुठं?
काशीला अभिजात दर्जा मिळाला जनक शिवछत्रपती.
सगळा. महा कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकास धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला. शिवकल्याण.
स्वामीपासून सुरू झालेली रमाबाईंची भूमिका ते स्टार प्रवाहावरती आलेल्या शिवछत्रपतींवरच्या मालिकेमध्ये जिजाऊंची त्यांनी साकारलेली भूमिका आणि त्यानंतर शिवछत्रपतींच्या जीवन कार्यावरती आधारित जे चित्रपट येत आहेत, अष्टक येत आहे, त्या अष्टकामध्ये सुद्धा त्या जिजाऊंची भूमिका अतिशय समर्थपणे पार पाडतायत. आणि मुळात मृणाल देव यांना घरातूनच शिवसंस्कार त्यांच्या आजोबांपासून आणि आईवडिलांपासून मिळालेले आहेत. त्यामुळे केवळ अभिनेत्री नाही तर शिवसंस्कारांमध्ये वाढलेली एक सुजाण अभिनेत्री या नात्याने आज ते आपल्या ट्रेनिंग सेंटर ज्याला म्हणता येईल सोप्या भाषेत सांगायचं तर असं होतं ते. त्यानंतर खासदार पद भूषवलेले आणि I C C आरचे माजी अध्यक्ष उत्तम अभ्यासक, उत्तम वक्ते, विचारांची आणि विषयांची मांडणी कशी करावी हे ज्यांच्याकडनं पुढच्या पिढीने शिकावं असं एक नाव विनयजी सहस्त्रबुद्धे यांच्या रूपाने आपल्या व्यासपीठावरती आहे आणि आज ते या शिवसाहित्य संमेलनाच्या कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांच्या वतीने नियोजन समितीमध्ये अतिशय मोठी भूमिका बजावत आहेत, त्यामुळे या सगळ्यांचं आपल्या कार्यक्रमामध्ये आणि उद्घाटनाच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीने आपण स्वागत करतो आहोत. रवींद्र घाटपांडे यांनाही मी पुढे निमंत्रित करेन आणि विनीतजींना विनंती करेन की आपण रवींद्र घाटपांडे आपणही पुढे या. स्नेहल प्रकाशनच्या माध्यमातून तीनशे साडेतीनशेहून अधिक पुस्तक कुबेर हे त्यांचं स्वागत करतील. रवींद्र खंदारे साहेब व्यासपीठावरती आहेत. मी अमित कुलकर्णी आपणाला विनंती करेन की हे स्वागत आपण करावं. शिवाजी ही सर्व शिक्षक मंडळी आणि विद्यार्थी मंडळी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. माननीय श्री रवींद्र खंदारे, सातारा पंचायत समितीचे माननीय गटशिक्षणाधिकारी यांना आपण सन्मानित करतो आहोत. या शिवसंमेलनाचे संयोजन समितीच्यापैकी एक असलेले श्री अमित कुलकर्णी आपल्या सगळ्यांच्या वतीने आणि संयोजन समितीच्या वतीने त्यांचं स्वागत करतील.
होती. दिल्लीत जाऊन सुद्धा ह्या प्रश्नाकडे पंतप्रधानांचं लक्ष वेधावं यासाठी धरणे आंदोलन शिवेंद्रराजेंनी केलेलं होतं. म्हणजे शिवसाहित्य संमेलन आज जरी होत असलं तरी साहित्याची चळवळ, भाषेची चळवळ पुढे नेण्यासाठी शिवेंद्रराजेंनी मोठं योगदान साताऱ्यामध्ये दिलेलं आहे. आणि मराठी भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो मिळवण्यामध्ये जे जे संघर्ष झाला किंवा जो प्रवास झाला, प्रयत्न झाला, त्यामध्ये शिवेंद्रराजेंचं मोठं योगदान आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातला पहिला मराठी भाषा पंधरवडा आपण साताऱ्यात सुरू केला. या सगळ्या उपक्रमामध्ये सातारा नगरपालिका सातारा यांचाही सक्रिय सहभाग आहे. अभिजित बापट मुख्याधिकारी आज आहेत, पण चौदा वर्षापूर्वी जो मराठी भाषा पंधरवडा सुरू केला तो अभिजित बापट साहेबांच्या सहकार्याने सुरू केला. आजच्या शिवसाहित्य संमेलनामध्ये सुद्धा अभिजित बापट आणि सातारा नगरपालिकेचं मोठं योगदान आहे. शिवाजी महाराजांचा विचार हा तरुण पिढीपर्यंत पोहोचावा, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावा, शिक्षकांपर्यंत पोहोचावा आणि शिक्षकांच्या माध्यमातून तो पुढे अनेक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत राहावा यासाठी अनेक शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना या संमेलनामध्ये शिवेंद्रराजेंच्या सूचनेप्रमाणे आपण सहभागी करून घेतलेला आहे. शिवेंद्रराजेंची भूमिका हा शिवविचार हा प्रत्येक तरुणांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि काही ठळक प्रसंग वगळता सगळा शिवाजी महाराजांचा इतिहास तरुण पिढीला माहिती नाही, तो सगळा इतिहास या साहित्य संमेलनाच्या रूपानं तरुण पिढीपर्यंत जावा हा प्रयत्न शिवेंद्रराजेंचा आहे. आज तीन दिवस होणाऱ्या साहित्य संमेलनामध्ये म्हणजे शिवजन जन्म सोहळ्यामध्ये उद्या अजिंक्यतारा किल्ल्यावर मशाल महोत्सव होणार आहे आणि परवा दिवशी एक भव्य मिरवणूक संध्याकाळी गांधी मैदान ते पोहे नाका आणि पोहे नाक्यावर महाआरती होऊन हा शिवजन्म सोहळ्याचा कार्यक्रम पूर्ण होणार आहे. या सगळ्या सोहळ्यामध्ये सातारकरांनी आवर्जून उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. आजच्या कार्यक्रमासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे सुद्धा आवर्जून उपस्थित राहणार होते, मात्र त्यांना सुद्धा एक महत्त्वाची बैठक लागल्यामुळे ते आलेले नाही.
जावे असा एक वैविध्यपूर्ण हेतू मनात ठेवून त्यांनी हे दुर्ग साहित्य संमेलनांची योजना केली होती आणि त्याला खूप छान प्रतिसाद मिळाला. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर ते खंडित झालं होतं, पण आज पुन्हा याच पद्धतीचं एक साहित्य संमेलन, शिवसाहित्य संमेलन इथे भरतं आहे आणि इथून पुढेही भरणार आहे, याचा मला खूप खूप मनापासून आनंद होतो. सातारा शहर हे माझं अतिशय आवडतं शहर आहे आणि अजिंक्यतारा हा तुम्हाप्रमाणेच माझ्याही खूप आवडता किल्ला आहे. इतका जबरदस्त इतिहास आहे या संपूर्ण परिसराला. काय कमाल आहे बघा, बाराव्या शतकामध्ये एक राक्षस भारतवर्षात आला आणि त्यांनी आक्रमण कर करून महाराष्ट्र तर संपूर्ण जवळजवळ बेचिराख करून टाकला आणि त्यानंतर साडेतीनशे वर्ष काही घडू शकलं नाही महाराष्ट्रामध्ये. सगळ्यांच्या मनात इच्छा होती, पण ते घडवणारं नेतृत्व तेव्हा नव्हतं. आणि तेव्हा पंचवीस सव्वीस वर्षाच्या एका स्त्रीला वाटलं की माझे वडील, माझे भाऊ, माझा पती, माझ्या ओळखीचा प्रत्येक जण परकीयांसाठी लढतो आहे आणि हे काही योग्य नाही. परकीयांसाठी लढतोय म्हणजे काय, तर त्यांच्यासाठी तो माझ्या भावन भावंडांना, माझ्या बांधवांना तो त्रास देतोय, त्यांच्याकडून खंडणी वसूल करतोय आणि हे योग्य नाही आणि ह्याच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. त्या आईचे तीन भाऊ आणि वडील यांची एका दिवशी हत्या झाली. तिने पतीजवळ अनेकदा आग्रह धरला की यातून आपण बाहेर पडूया. दोघांनी मिळून प्रयत्न सुद्धा केले, पण त्याला यश आलं नाही. आणि साडेतीनशे वर्षाचा या जुलमी राजवटीनंतर त्या स्त्रीच्या पोटी एक असा पुत्र जन्मला की ज्यांनी आपल्या मातेचं स्वप्न पूर्ण केलं. काय कमाल आहे बघा, ही माता पुण्यात आपल्या लहानग्या मुलाला घेऊन आली. आज आपल्या घरी आपल्या मुलांचे मित्रमैत्रिणी येतात, आपण काय शिकवतो त्यांना? खरं तर काही नाही. पण या आईने काय शिकवलं? दोन मंत्र दिले, स्वराज्य आणि स्वातंत्र्य. आणि हेच स्वतःच्या मुलाला जसं शिकवलं तसं त्या संपूर्ण पिढीला तिने हेच शिकवलं, हेच संस्कार दिले. आणि त्या आठ वर्षाच्या लहानग्याला इतके जबरदस्त स्वप्न दिली की ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी कंबर कसली आणि पुढच्या आठ वर्षामध्ये स्वराज्याची शपथ घेतली.
आणि तेच आपल्या सगळ्यांचं स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज.